अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि आजचा विषय आपला होणार आहे बघा, चातुर्मास चालू आहे, तर चातुर्मासमध्ये सगळ्यात सुंदर अशी सेवा जी असेल ती आहे तर व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान. आवडती सेवा आहे, भगवान विष्णूंची जी सेवा बोलली जाते ती आपण करणार आहोत. आणि ज्याला कुणाला करायचं आहे तर त्यांना सांगेल, तुमची इच्छा जर म्हणजे काहीतरी इच्छा आहे आणि ती पूर्ण होत नाहीये, खूप प्रयत्न केला, खूप सेवा केल्या, तर तुम्हाला सांगेल व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान जे असतं ते तुम्हाला करायचं आहे. तुम्ही संस्कृत येत असेल तुम्हाला तर संस्कृतमधून करा, मराठीत जमेल तर मराठीतून करा. फक्त एवढं सांगेल, करत असताना तुम्हाला जी भाषा व्यवस्थित येत असेल, उपचार हे शुद्ध असतील, त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता अनुष्ठान कसे करावे, काय करावे त्याविषयी माहिती मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. पण सगळ्यात आधी सांगेल की आपल्या इच्छा प्राप्तीसाठी जे अनुष्ठान केलं जातं ते रात्रीला आपण म्हणजे मी केलेले ती सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. रात्री बारा वाजता केलं जातं. तुम्हाला जर साधी सेवा म्हणून करायची, फक्त भगवान विष्णूंची सेवा करायची तर दिवसा तुम्ही वाचन करू शकतात. अगदी दररोजच्या जीवनामध्ये हे चार महिन्यापर्यंत व्यंकटेश स्तोत्र एक वेळा पठण केलं तरीही चालेल. तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी जसा वेळ तुम्हाला असेल त्या प्रकारे करू शकतात. फक्त इच्छा आहे त्यासाठीच तुम्ही अनुष्ठान करायचं आहे. उगाचच म्हणजे देव आहे की नाही किंवा भक्ती आपली कितपत आहे ह्या गोष्टींसाठी करू नका असं मी तुम्हाला सांगेल. तर ही सेवा केल्यानंतर भगवान विष्णू जे असतात ते नक्कीच आपल्याला दृष्टांत देतात, संकेत देत असतात आणि भगवंत आपल्याला भेटायला येत असतात. या सेवेचं एवढं फळ आहे, अगणित असं फळ आहे. म्हणून तुम्हाला सांगेल तर नक्कीच तुम्ही जर सेवा करत असणार तर ह्या चार महिन्यामध्ये केव्हाही करू शकतात. तर व्यंकटेश स्तोत्राचं जे अनुष्ठान असतं ते कसं करावं ते तुम्हाला थोडक्यात सांगते मी आता. व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान हे तीन दिवसीय केले जातं, सात दिवसीय केलं जातं, एकवीस दिवसीय केलं जातं. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही करू शकतात. तुमची संकल्प करून किती दिवसाचं तुम्हाला करायचं आहे त्या पद्धतीने करू शकतात. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो, आता तुमची मासिक धर्म जो आहे, महिलांसाठी खास करून सांगेल, तर मासिक धर्माची आपल्याला तारीख माहिती असते, त्या पद्धतीने तुम्ही ॲडजस्ट करून करा. कारण एकवीस दिवसाचं जर करत असणार तर मासिक धर्म गेल्यानंतर तुम्ही करू शकतात. वार, काळ हे काही गोष्टी बंधन असतात का ताई? तर काही बंधन नाहीये, मी तरी पाळलेलं नव्हतं वार किंवा काळ. महत्त्वाचं म्हणजे भगवंताला जेव्हा आपल्याला सेवा करून घ्यायची त्यांना आपल्या हातून तेव्हाच करत असतात, हे लक्षात ठेवायचं. मी कुठलाही वार पाळला नव्हता की मला ह्या दिवसापासून करायचं, त्या दिवसापासून मी सुरुवात केली होती. ठीक आहे. आसन ब्ल्यू कलरचं म्हणजे निळच पाहिजे का, कपडे निळेच परिधान करायचे का, तसा काही एक नियम नाही. फक्त एवढं सांगेल, जसे गुरुचरित्राला आपण स्वच्छ कपडे परिधान करत असतो, म्हणजे नेहमीच्या जीवनातले, रोजच्या जीवनातले तसे कपडे चालत नाही.
म्हणजे व्यवस्थित कपडे, सोहळं असेल माणसांनी पुरुषांनी तर सोहळं परिधान करा. स्त्रियांनी जे कपडे आपण डेली यूजला करत असतो ते परिधान करायचं नाही आहे. गुरुचरित्राला ज्या प्रकारे नवीन कोरे आणि चांगले कपडे परिधान करतो तेवढ्या कालावधीसाठी, जेवढं आपण सेवा करायला बसणार आहोत त्या कालावधीसाठी करायचं आहे. म्हणजे हे नियम करायचे आहेत. आता खाली झोपायचं का ते काही नाही आहे. कांदा लसूण वर्ज्य का ते तो देखील नियम नाही आहे याला. जेवढं तुम्हाला सात्विक खाता येईल तेवढं सात्विक करा. उपवास करायचा का तर उपवास देखील करायचा नाही आहे. ठीक आहे, तर या प्रकारे तुम्ही हे फक्त अनुष्ठानाला महत्त्व आहे. संकल्प आपल्याला करायचा असतो. तुमची इच्छा असेल, तुमचं नाव, तुमचं सगळं काही गोत्र, नाव, गाव सगळं काही आपल्याला संकल्प संकल्पामध्ये बोलायचं आहे. तुमची इच्छा असेल ती बोलायची आहे. भगवान विष्णूंना, व्यंकटेशांना तुम्ही सांगायचं आहे आणि आपल्या महाराजांना, आपल्या गुरूंना आपण सांगायचं की माझ्याकडनं ही सेवा करून घ्या. आपली कुलदेवता असतात, कुलदेवतांना देखील आपण सांगायचं आहे जेव्हा संकल्प करत असतो आणि आपण संकल्प करायचा आहे. संकल्प हा तुम्ही ज्या दिवशी सेवा चालू करणार असणार रात्री, तर तुम्ही रात्री संकल्प केला सेवा करायच्या अगोदर तरी चालेल, किंवा त्या दिवशी सकाळी तुम्ही संकल्प केला देवपूजा करत असताना तरी देखील चालेल. सेवा मात्र रात्री आपल्याला बारा वाजता सुरुवात करायची असते. बाराच्या ठोक्याला वाचन सुरुवात करायची असते, जे व्यंकटेश स्तोत्राचं असतं. आता तुम्हाला सांगेल की वाचन करत असताना आपण कोणत्या प्रकारे करायचं. आता तुम्हाला सांगितले नियम अटी काय काय असतात, कपड्यांविषयी सांगितलं, जेवणाविषयी सांगितलं, या गोष्टी सांगितल्या गेल्या. फक्त एक सांगेल, सुतक विटाळ हे जर आलं, तुम्ही संकल्प करून सेवा करत आहेत तर तुमची सेवा ही ती धरू नका. परत तुमचं सुतक किंवा विटाळ ह्या गोष्टी, विटाळ तर महिलांना माहिती आहे आपल्या सगळ्यांना तारखा, पण सुतक किंवा इर्दी बोलली जाते ती जर आली तर तुम्हाला नव्याने सुरुवात करावं लागेल. परत बोलाल की ताई मी संकल्प परत करू का? तुम्ही एक वेळा संकल्प केलेला आहे, त्यामुळे दुसऱ्यांदा तुम्हाला संकल्प करायची गरज नाही. तुमचं सुतक विटाळ हे इर्दी गेल्यानंतर तुम्ही पुढे कंटिन्यू म्हणजे ह्या सेवा तुमच्या व्यर्थ जातील, नव्याने सुरुवात करायची राहील तुम्हाला पहिल्या दिवसापासून, हे लक्षात ठेवा जर संकल्प करून तुम्ही करत असणार तर. आता रात्री आपण सेवा करणार आहोत तर आपण काय करायचं आहे, रात्री साडे अकरा वाजता तुम्हाला तर तुम्हाला सेवा कशी करायची ते मी सांगेल. रात्री साडे अकरा वाजता आंघोळ करायची, कारण आपण जेव्हा सेवा करत असतो सेवा करायच्या आधी आंघोळ करणं अनिवार्य आहे. सगळ्यांना सांगेल मी, आंघोळ करायची, भस्म असेल भस्म परिधान करू शकतात. नवे जे मी तुम्हाला जसं बोलली ते तुम्ही म्हणजे कपडे परिधान करावे. आणि रात्री तुम्हाला एकच सांगेल, जेव्हा आपण सेवा करत असतो अशा गोष्टी काहीतरी आपल्याला संकल्पयुक्त अशी सेवा करत असतो, कुणालाही न सांगता आपली सेवा आपल्यातच ठेवायची, जास्त गाजावाजा करू नका. आणि ही सेवा करत असताना आपल्या देवघरासमोरच बसून आपण सेवा करू शकतो. मी तशीच केली होती. तुम्हाला पाट मांडायचा असेल तीन दिवसासाठी तर अगदी चौरंगावर पाट मांडू शकतात. तुमच्या घरात बाळकृष्णांची मूर्ती असेल अगदी ती ठेवली तरी चालेल, विष्णूंची मूर्ती असेल ती ठेवली तरी चालेल.
किंवा विष्णूंचा जो फोटो असतो आपल्याकडे तो ठेवला अगदी तरीही चालेल. जर पाट मांडायचा असेल तर मांडू शकतात, काही हरकत नाही. पण मी देवघरासमोर बसूनच सेवा केली होती, मी पाट वगैरे मांडला नव्हता, ते पण मी तुम्हाला सांगेल. तर इथे देखील आपण करू शकतो. तुम्हाला सांगेल तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता आंघोळ केली आपण, आंघोळ केल्यानंतर देवघरासमोर यायचं आहे. देवघरासमोर आल्यानंतर आपलं आसन हे एकच हवं, जपमाळ ही एकच हवी, हे तुम्हाला सांगेल. आणि इथे बसल्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आता तुम्ही संस्कृतमध्ये पठण करत असणार, नित्यसेवेच्या ग्रंथामधला जो व्यंकटेश स्तोत्र आहे तर हे एवढं आहे फक्त बघा, एक पेज भरून जर संस्कृतमध्ये करत असणार. त्यामुळे तुम्हाला सांगेल काही दिवस तुम्ही जर तुम्हाला संस्कृतमध्ये करायचं आहे तर स्वतः बोलायला उच्चार करायला शिका, असं मी सांगेल. स्पष्ट उच्चार यायला पाहिजे आपले बोलत असताना. इथे जे आहे पंधरा ओळींचं आहे व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये आणि आपण जे वाचन करणार आहोत ते नऊ ओळीपर्यंत करायचं आहे. फलश्रुती दहाव्या ओळीपासून असल्या कारणामुळे आपण दहाव्या म्हणजे जेव्हा पण आपण वाचन करू तेव्हा एकवीस वेळा आपल्याला वाचन करायचं आहे, म्हणायचं आहे व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळाच म्हणायचं आहे रो दररोज. आता तुम्ही तीन दिवस करा, सात दिवस करा, अकरा दिवस करा किंवा एकवीस दिवस करा, दररोज आपल्याला एकवीस वेळाच पठण करायचं आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही पठण करत असताना वीस वेळा पठण कराल तेव्हा बिना फलश्रुतीचं करायचं. शेवटच्या वेळेस जेव्हा एकवीसव्या वेळेस तुम्ही करणार आहेत तेव्हा तुम्हाला फलश्रुती सकट म्हणायचं, ठीक आहे. या पद्धतीने दिवा प्रज्वलित, धूपदीप करायचा, नमस्कार करायचा आणि या पद्धतीने, किंवा मग तुम्हाला संस्कृत येत नसेल तर मराठीत आपलं व्यंकटेश स्तोत्र आहे ते पण पठण केलं तरीही चालेल. पण तुम्हाला वाचन पद्धती कशी ठेवायची ते मी तुम्हाला सांगेल. आता देवघरासमोर बसल्यानंतर तुपाचा दिवा प्रज्वलित करा, अगरबत्ती लावा. सगळ्यात आधी जसं सांगितलं कुलदेवीचं नामस्मरण करा, अकरा वेळा तुम्ही करू शकतात नामस्मरण नवार्णव मंत्राचं. महाराजांची एक माळ जप घ्या, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची एक माळ जप घ्या. गायत्री मंत्र चोवीस वेळा तरी म्हणा असं मी तुम्हाला सांगेल. गायत्री मंत्र आपण म्हणत असताना आपल्याकडून चूकभूल काही झाली असेल त्याला क्षमा मिळत असते, म्हणून गायत्री मातेचा मंत्र हा चोवीस वेळा तरी हे लक्षात ठेवायचं ते म्हणा. आणि महाराजांचं स्वामी स्तवन जे आहे ते सुरुवातीला म्हणा, नंतर आपण सेवेला सुरुवात करू शकतो. हा कालावधी आपण साडे अकराला आंघोळ केल्यानंतर जो कालावधी उरतो त्या कालावधीमध्ये या सेवा आपल्या होऊन जात असतात. बाराचा ठोका जेव्हा पडणार आहे त्या बाराच्या ठोक्याला बरोबर आपण वाचन सुरुवात करायची आहे. आता संस्कृतमध्ये जसं मी तुम्हाला बोलली तर संस्कृतमध्ये आपण जेव्हा वाचन करू त्याला कालावधी खूप कमी लागणार आहे, पण मराठीत जेव्हा वाचन करू तेव्हा बघा एवढा एवढे पेज जे म्हणजे एक वेळा आपण वाचन करत असणार तेव्हा मराठीत वाचन करणार आहोत तर हे पेज दिसत आहेत तुम्हाला रजिस्टरचे पेज, हे सहा पेज आहेत मराठीतले, हे लक्षात घ्या.
अशा प्रकारे सहा पेज आहेत हे. तर हे आपल्याला एकवीस वेळा पठण करायचे आहेत, हे लक्षात घ्या, एकवीस वेळाच पठण करायचे आहेत. तुम्हाला सांगेल एकोणऐंशी ओळीपर्यंत आपण करायचं आहे पठण आणि त्यानंतर ऐंशी ओळीपासून फलश्रुती चालू होते. म्हणून त्या प्रकारेच तुम्ही वीस वेळा वाचन करणार तेव्हा एकोणऐंशी ओळीपर्यंत वाचन करा. नंतर ऐंशीपासून आपण मग शेवटचा एकवीस वेळा जेव्हा पठण करू एकविसाव्या वेळा तेव्हा पूर्ण तुम्ही करू शकतात हे पठण. हे मराठीतलं आहे, तर या पद्धतीने आपण करू शकतो. जी भाषा तुम्हाला चांगली म्हणजे सोयीस्कर वाटेल, उपचार आपले शुद्ध यायला पाहिजे मेन म्हणजे, तर ती करू शकतात. ठीक आहे, तर आपली सेवा आपण करायची. आता सेवा काउंट करताना आपण कुठल्याही प्रकारे काउंट करू शकता एकवीस वेळा. पण सगळ्यात आधी मी तुम्हाला मी जे केलं ते सांगेल. ह्या दोन वाट्या असतात, दोन वाट्या घ्यायच्या अशा. दोन वाट्या घेतल्यानंतर एका वाटीमध्ये नाणे ठेवायचे. आता माझा हा उजवा हात आहे, बऱ्याच लोकांना सांगेल सेल्फी कॅमेरा असल्यामुळे उलटा दिसतो म्हणून विचारतात. तर एक वाटी रिकामी ठेवा, एका वाटीत नाणे ठेवायचे आहेत. एक वा एक वेळा आपलं पठण झालं, वाचन झालं की हे नाणं जे असतं एक रुपयाचं नाणं दुसऱ्या वाटीत टाकायचं. ठीक आहे, या पद्धतीने. परत दुसऱ्यांदा आपण वाचन करणार आहेत, परत दुसरा डॉलर इकडे टाकायचा, म्हणजे एक नाणं टाकायचं. असे एकवीस नाणे घ्यायचे आहेत आपल्याला एका वाटीमध्ये. एकवीस रुपयाचे एकवीस नाणे एक एक रुपयाचे असे वाटीत घ्यायचे आणि दुसऱ्या वाटीमध्ये आपण टाकायचं, म्हणजे आपले काउंटिंग पण होतं. आणि जे हे लक्ष्मी माताच्या स्वरूपात असतात हे एकवीस नाणे, हे आपल्या तिजोरीत आपण ठेवायचं आहे, म्हणजे उपाय देखील होऊन जाईल. हे नाणे मंत्रून होतील आणि लक्ष्मी स्वरूपात आपल्या तिजोरीत राहतील व्यवस्थित. पिवळ्या कोऱ्या कपड्यामध्ये गाठ बांधून हे नाणे आपल्या तिजोरीत ठेवायचं. दुसऱ्या वेळात तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं जेव्हा अनुष्ठान करणार असणार तेव्हा हे नाणे यूज केले तरीही चालतील, तुमच्या घरात बरकत देखील राहील. तर या प्रकारे आपण काउंट करू शकतो. आता वाचन झालं, सगळं झालं ताई, मग आरती वगैरे काही करायचं असतं का किंवा नैवेद्य वगैरे दाखवायचा का? तुम्ही जेव्हा पण वाचन करत असणार तेव्हा तुम्हाला दूध साखरेचा नैवेद्य, अगदी खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. काही म्हणजे मनात आणू नका की काय दाखवू किंवा काय करू, जेवण बनवायचं का, तो ताट ठेवायचा का, नाही. दूध साखरेचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य अगदी दाखवला तरीही चालेल. तुम्हाला आरती जमत असेल ती आरती घ्या, नाहीच जमत असेल महाराजांची आरती घ्या, महाराजांची येत नाही तर गणपती बाप्पांची आरती ते ती घ्या. तुमची इच्छा असेल त्या प्रकारे तुम्ही सेवा करू शकतात, त्याचं काही एक नाही. फक्त तुम्हाला सांगेल जे व्यंकटेश स्तोत्र जे पठण करायचंय मात्र ते एकवीस वेळाच पठण करायचंय, उपचार शुद्ध पाहिजे. ही सगळी सेवा आपल्याला करायची आहे आणि तीन दिवस, सात दिवस, अकरा दिवस सेम आपल्याला प्रोसेस करायची. तीन दिवस ब्रह्मचर्य पाळायचे, मांसाहार कडकडीत वर्ज्य, आपल्या घरात मांसाहार होणार नाही. तसंच कोणाचं उणी धुणी करायची नाही, निंदा नालस्ती करायचं नाही, याचं त्याचं कोणाचंच नाही. जेवढं मौन पाळता आलं तेवढं शा तेवढं शांत राहायचा प्रयत्न करायचा आहे, मौन राहायचं आहे हा प्रयत्न एक करायचा आहे, नाहीतर आपली सेवा ही व्यर्थ जात असते. परान्न भक्षण करायचं नाही, हे जे नियम असतात हे पाळायचे आहेत.
आणि तसंच तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा पण या सेवा करत असतो, सेवा करत असताना आपण जेवढं होऊ शकेल तेवढं दिवसभरात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणजे कृष्णांचा जो मंत्र आहे तो म्हणायचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं नामस्मरण चालू ठेवायचं आहे, म्हणजे आपलं मनाची पावित्र्यता टिकून राहते. या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. आता पूजा मांडणी असेल ती अशीच्या अशी ठेवली तुम्ही तरी चालेल, किंवा मग शेवटच्या दिवशी तुम्हाला सांगता वगैरे करायची का ताई, तर सांगता वगैरे काही राहत नाही. तुमची इच्छा असेल शेवटच्या दिवशी म्हणजे रात्रीच आपलं होणार आहे शेवटचा दिवस, सकाळ उठून तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्हाला मंदिरात दान करायचं त्या प्रकारे करू शकता, जर तुमची इच्छा असेल तर. नाही केलं तरीही चालतं, तसं काही नियम नाही या अनुष्ठानाला की काही सांगता असते का किंवा या गोष्टी, तर तसं काही एक नाही आहे. तुम्हाला सांगेल तुमची इच्छा असेलच की नाही मला हे पारायणाचं सांगता करायची किंवा काहीतरी दान द्यायचं, तर तुम्ही दान धर्म करू शकतात, मंदिरात करा, कुठेही करा, तर दान धर्म तुम्ही करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल सेवा करत असताना आपला जो सेवा करतो तेव्हा नीट लक्ष ठेवायचं, कारण आपल्याला विष्णू भगवंत आपले जे कृष्ण असतात ते दर्शनाला येत असतात, देत असतात आपल्याला दर्शन. म्हणून तुम्हाला सांगेल घाबरायचं नाही, आपण म्हणजे त्यांची सेवा करत असतो तर भेट येऊन येऊन कोण येणार आहे, तर आपले कृष्ण आपल्याला भेटायला येणार आहेत, भगवंत आपल्याला भेटायला येत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल तुमची जर भक्ती खरी असेल ना, नक्कीच भगवंत भेटायला येतात तुम्हाला. आपली जी दिव्याची वात असते, फॅन बंद असताना ती जर फडफडत असेल तर लक्ष ठेवायचं थोडं, किंवा कुठल्याही गोष्टी असू द्या, थोडं आपल्या आजूबाजूला घडत असतात तर घाबरू नका. आणि घाबरण्यासारखं काहीच नसतं. पहिल्या वेळेस जो करतो त्याला असं वाटतं, पण नंतर काही एक वाटत नाही आणि आपल्याला उत्सुकता वाढ वाढते, तेवढी उत्सुकता वाढते डबल पटीने की आपल्याला भगवंत भेटायला येणार आहेत. जरी वाटलं तुम्हाला भीती काही वाटलं, रात्रीचा काळ असतो त्यामुळे, तर आपले महाराज असतात सोबत, हे कायम लक्षात ठेवा. महाराज आपल्या समोर बसलेले असतात, महाराजांना सांगायचं की माझ्याकडनं ही सेवा घडू द्या एवढी, एवढंच महाराजांना सांगा, आपोआप तुमच्याकडनं ही सेवा घडत जाते. तुम्हाला आळस येईल, कंटाळा येईल किंवा करू वाटणार नाही. दुसऱ्या दिवशी बऱ्याचशा गोष्टी तुमच्याबरोबर घडत असतील, तर या गोष्टींकडे दुर्लक्ष करा की तुमच्या जे षडरिपू असतात ते करू देत नाही. तर गोमूत्र शिंपडायचं पूर्ण घरामध्ये, सकाळी जेव्हा आपण सेवेला बसत असतो तेव्हा गोमूत्र शिंपडा, आपल्या अंगावरती शिंपडायचं, म्हणजे तुम्हाला फ्रेश असं जाणवेल. दिवसा झोप आली थोडा झोपून घ्यायचा, आराम करायचा प्रयत्न करायचा, कारण आपलं पहिल्या दिवशी, कारण मराठीत जर करायला गेलं तर भरपूर तीन तास लागतात आरामात, तीन तीन तास तर आरामात लागतील, त्यामुळे तो कालावधी लागत असतो, झोप होत नाही, त्यामुळे आळस देखील येत असतो. तर ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. पण सांगेल परत तुम्हाला एकदा की इच्छापूर्तीसाठी जर करत असणार तरच तुम्ही सेवा करा, म्हणजे विनाकारण की भगवंत खरंच आहेत का किंवा या गोष्टी जर तुम्ही करत असणार तर तशा गोष्टीला तुम्ही करू नका.
रोजच्या जीवनामध्ये एक वेळा तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण केलं तरी देखील चालेल. तर या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. तुम्हाला काही प्रश्न वाटला, काही शंका वाटली तर नक्कीच प्रश्न विचारा. मी पुरेपूर प्रयत्न करेल तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचं. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन व्हिडिओसोबत. श्री गुरुदेव दत्त.